राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची तब्बल 12 तास ईडी चौकशी झाली. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणामध्ये ही चौकशी झाली आहे. येत्या 1 फेब्रुवारीला ईडीनं त्यांना पुन्हा चौकशीसाठी बोलावलंय. रोहित पवार ईडी कार्यालयाबाहेर आल्यानंतर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक मोठे नेते यावेळी उपस्थित होते. शरद पवार हे पळणाऱ्यांच्या नव्हे तर लढणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात अशा शब्दांमध्ये त्यांनी शरद पवारांचं कौतुक केलं, तर अजित पवारांना टोला लगावला.
पवार साहेब एखाद्या युवाला संधी देऊ शकतात, ते संधी देतातही, पण जेव्हा एखादा कार्यकर्ता नाही तर युवा अडचणीत येतो तेव्हा बाप माणूस म्हणून त्याच्या मागे भक्कमपणे ते पवार साहेब राहत असतात. साहेब लढत असताना साहेबांना लढणारी माणसं आवडतात, कारण मराठी माणसं ही लढत असतात. त्यामुळे पळणाऱ्याच्या मागे साहेब थांबत नाहीत, लढणाऱ्याच्या पाठीमागे पवार साहेब राहतात, हे आपण सर्वांनी जाणून घ्या. महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेसमोर, युवांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर वाकायला काय हरकत नाही, पण हे काही झालं तरी त्यांच्या समोर वाकायचं नाही, हे आपण सर्वांनी मनामध्ये ठेवायचं. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.